हे बघा, ह्याच्यामधली तुम्ही कोणती पण घ्याल ना, फक्त 150 रुपीज. हँडलवाले बघतायत ना, हे फक्त 350 रुपयाला आणि 120ला दोन. अच्छा, 650. हे बघा, 650, 20 रुपये. हे बघा, 20 रुपयाला. आता हे फक्त आपल्याला आहे ना 150 रुपीजला बघायला मिळणार. मधलं तुम्ही काही पण घ्याल ना, 100 रुपीजला चार आहेत. हे आणि फटाका लगेच. वा, असे डायमंड मध्ये पण आहे 200 रुपीजला. दिवाळीसाठी खूप बेस्ट आयटम आपल्याला बघायला मिळतो. 100 रुपीजला दोन, 120 रुपया. हे बघा, या साईज त्याच्यामध्ये आहेत ना 4-5 फ्लेवर येतात. हे बघा, हे बघा, ही लाईन तुम्ही बघतायत ना, ही 120 रुपयाला आहे. 200ला दोन आहेत. हे बघा, एवढी मोठी साईज आहे. हे बघा, 100 रुपयाला एक आहे. यामध्ये बोला 300 रुपीज. हे बघा, कुठला पण ह्याच्या हे ऑर्गेन्झम आहे ना, हे फक्त 500 रुपीज रेंज आहे. तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना ठाण्यामध्ये आलोय. ठाण्याची टेंभी नाक्याची जी दुर्गेश्वरी आहे, म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस आहे ना इकडे ठाण्यामध्ये टेंभी नाक्याला आहे ना मोठी जत्रा भरवण्यात येते. ती जत्रा आपण आज एक्सप्लोअर करायला आलोय. या जत्रेमध्ये कोणत्या कोणत्या आपल्याला वस्तू इकडे बघायला मिळतात त्या आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. आणि ही जत्रा आहे ना 9 दिवसासाठी असते. ठाण्याच्या talav pali पासून आहे ना जांभळी नाक्याचा सर्कल आहे, त्या जांभळी नाक्याच्या सर्कल पासून ते सिव्हिल हॉस्पिटल पर्यंत ही जत्रा चालू असते. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया जत्रेमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करत जा. हे बघा, इकडे आहे ना हे जटोली शिव मंदिर आहे हिमाचल प्रदेशमध्ये, त्याचा पूर्ण इकडे आपल्याला हा देखावा बनवण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर लुक बघू शकता तुम्ही, पूर्ण अशा लाईटचा इफेक्ट देऊन आहे ना खूप मस्त. आणि आतमध्ये आहे ना देवी पण बसलेली आपण बघू शकतो. हे बघा, तर आहे ना टेंभी नाक्याला आल्याच्या नंतर आहे ना तुम्ही इकडे आहे ना चिंतामणी सर्कल बघू शकता. हे बघा, हे इकडे चिंतामणी ज्वेलर्स आहे आणि तिथून ही आहे ना जत्रा आपली चालू होते. आणि आहे ना आत्ताच तुम्ही आहे ना एक 5-5:30चा टाइम आहे, पण तुम्ही इकडे रश बघू शकता केवढी रश आहे या टायमाला पण. आणि हा रोड बंद करण्यात येतो, त्यामुळे आपण इथे इझिली वॉकिंग करू शकतो. स्ट्रीट शॉपिंग पूर्णपणे आपल्याला इथे करायला मिळेल. तर हे चप्पलचं इकडे बघू शकता, याच्यामधली कोणती पण चप्पल घ्याल ना फक्त 150 रुपीजला आहे. बघा, जत्रेमध्ये ना एकदम आपल्याला आहेत ना स्वस्त दरामध्ये हे सगळे आपल्याला इकडे बघायला मिळतंय. हे बघा, फक्त 150 रुपीज आहे. बघा, याच्यामधली कोणती पण घ्याल ना 150 रुपीज ओनली. हे बघा, हे लहान मुलांमध्ये पण तुम्ही खूप सारी व्हरायटी बघतायत ना. हे बघा, हे दोन जे आपल्याला लाईन लावलेले आहेत ना हे 150 रुपीजला आहेत. आणि जर हे तुम्ही मागचे कोणते पण घ्याल ना तर फक्त 100 रुपीजला आहे. बघा, बटरफ्लाय मध्ये खूप सुंदर सुंदर आहेत लहान मुलांची, 5 नंबर साईज आहे. हे बघा, फक्त 100 रुपीज. त्यानंतर आहे ना हे पण तुम्ही एक बॅगचं बघू शकता स्टॉल. हे बघा, खूप सुंदर सुंदर हँडबॅग आपल्याला इकडे बघायला मिळतात. दीदी कितने वाला है? कौन सा भी ये बडा वाला भी?
बड़ा 200 का 150 में आ जाएगा.
अच्छा, हे बघा, ह्याच्यामधली तुम्ही कोणती पण घ्याल ना, फक्त 150 रुपीजला आपल्याला इकडे बघायला मिळते. आणि ही पण मोठ्या साईजमध्ये आहेत ना, ह्या पण खूप मोठ्या साईजमध्ये आपल्याला ना मस्त बघायला मिळत आहेत. बार्गेनिंग होईल, 150 रुपीज, 200 रुपीज असा यांचा रेट आहे. और दीदी, हे एक तोरण?
वो 200 का है.
200 का? हे बघा, हे तोरण तुम्ही घ्याल ना तर 200 रुपीजला, एकदम रिझनेबल रेट आपल्याला इकडे बघायला मिळतो. त्यानंतर आहे ना, इथे तुम्ही वुडन मध्ये बघू शकता आहेत ना, खूप साऱ्या नेमप्लेट आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. आणि हे बघा, हे ब्राऊन मध्ये तुम्ही बघतायत ना, हे आहेत ना 80 रुपीजला फक्त आपल्याला बघायला मिळत आहे. खूप मस्त आणि एकदम रिझनेबल रेट आहे 80 रुपीजला. आणि त्यामध्ये जर तुम्ही मोठी साईज घ्याल ना, हे बघा, हे श्री स्वामी समर्थ तुम्ही बघता, इथे असं हे मोबाईल होल्डर पण आणि दोन पेन पण ठेवू शकता आणि खालती की होल्डर आहे. हे फक्त 100 रुपीजला, खूप मस्त आहे. बघा, याच्यामध्ये आहेत ना हे गुड मॉर्निंग वगैरे असे आहेत 100 रुपीजला. अच्छा, हे बघा, तुम्ही हे असं नेमप्लेट बनवायचं असेल ना तर हे पण आहे ना 250 रुपये, त्यानंतर 200 रुपीज. हे असं याच्यावरती आहेत ना तुम्ही आपलं नाव लावून घेऊ शकता फक्त 150 ते 200 रुपीजच्या रेटमध्ये. बघा, इथे आता हे बनवत आहेत. त्यानंतर इथे तुम्ही आहे ना हे बिडाचे आहेत ना तवे वगैरे बघतायत. हे बघा, खूप मस्त मस्त आपल्याला हे तवे वगैरे बघायला मिळत आहेत. लाकडाची आहे ना विळी पण आपल्याला इकडे बघायला मिळते. दादा, हे वाला कितने काय? 550 रुपये. हे बघा, बिडाचं आहे ना पूर्ण. हे बघा, 550 रुपये. हा कितीला आहे हा तवा? 550 रुपये. हा बघा, हा तवा पण 550 रुपयाला आहे. त्यानंतर आहे ना बिडामध्ये तुम्ही ही कढई बघतायत ना, ही आहे ना 800 रुपीजला आहे. आणि जर तुम्ही ही घ्याल तर ही 600 रुपीजला आहे. हे बघा, हे लाकडाच्या हँडलवाले बघतायत ना, हे फक्त 350 रुपयाला. आणि हा तवा दादा, हा पण 350. हे बघा, 350 रुपयामध्ये ना खूप मस्त क्वालिटीचा. आणि हे आप्पे पात्र कितीला आहे दादा? 600 रुपयाला आहे. बघा, हे बघा, आप्याचं पात्र तुम्ही बघताय ना, हे 600 रुपीजला इकडे मिळणार आहे. आणि त्यानंतर ही लाकडाची विळी पण तुम्ही बघतायत ना, ही आहे ना 450 रुपयाला, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. बघा, मस्त त्यामध्ये कलर डिझाईन आहे, फक्त 450 रुपीजला. त्यानंतर आहे ना इथे तुम्ही हे बघतायत ना, हे सगळे साडीचे कवर आहेत, साडी म्हणजे स्टोरेज बॉक्स आहेत. दादा, हे कितने वाला आहे? 120 ला दोन. अच्छा, हे बघा, याच्यामधलं तुम्ही घ्याल ना तर 120 रुपयाला दोन आहे. आणि ही साईज 150 ला जोडी. हे बघा, ही 150 रुपीजला जोडी आणि ही एकदम हेवी क्वालिटी आहे ना. ये कितने का है? 180 का एक आहे. अच्छा, हे बघा, 180 ला एक आहे. ही तुम्ही साईज बघू शकता. हे बघा, असं आहे ना, ही साईज आहे आणि तुम्ही पूर्ण मस्त एकदम चांगल्या क्वालिटीचं आपल्याला बघायला मिळतं 180 ला एक. और ये सबसे बडा वाला है वो 150 का एक. हे बघा, ही सगळ्यात मोठी साईज आहे ना, 150 ला एक, एकदम रिझनेबल रेट आहे. चिंतामणी ज्वेलर्सच्या आहे ना बरोबर आहे ना इकडे खालतीच आहे दादा बसलेले आहेत. खूप सुंदर क्वालिटीचे आहेत ना यांच्याकडे स्टोरेज बॉक्स, आपल्याला साडी बॉक्स बघायला मिळत आहेत. दादा, हे कितने वाला है बॅग?
650. हे बघा, 650 रुपयाला लेदर बॅग आहे, खूप मस्त क्वालिटीची एकदम. ये सब 650 वाला है की अलग अलग है? अलग अलग है ना? हे बघा, हे पण खूप मस्त आहे ब्राऊन मध्ये. ये दादा कितने वाला है ये? 450 रुपीज. त्यानंतर आहे ना तुम्ही हे कॉटनचे आहेत ना मस्त मस्त टॉप बघताय. हे बघा, याच्यामधला कोणता पण घ्याल ना फक्त 250 रुपीजला. खूप मस्त मस्त कलर व्हरायटी आहे त्यामध्ये, तुम्ही बघू शकता फक्त 250 रुपीजला. हे बघा, ब्ल्यू मध्ये आहे, हे बघा, हे कॉटन मध्ये पूर्ण खूप सारी कलर व्हरायटी 250 रुपीजच्या रेटमध्ये. त्यानंतर आहे ना तुम्ही इथे हे क्रॉप टॉप मध्ये पण बघू शकता. ह्याच्यामधले आहेत ना कोणते पण घ्याल ना 300 बोला ना आता. हे बघा, 300 रुपीज फक्त. हे बघा किती मस्त मस्त आहेत ना, फक्त 300 रुपीज.
बोलो 300 में, 300 में, 300 में इधर।
एकदम कलरफुल आहेत, डेली वेअरसाठी खूप मस्त आहे बघा. ऑफिस वेअरसाठी पण असे आहेत ना, डेली वेअरला खूप मस्त मस्त आपल्याला इकडे बघायला मिळतात फक्त 300 रुपीजच्या रेंज. त्यानंतर आहे ना आता दिवाळी रिलेटेड इथे तुम्ही बघू शकताय ना करंजी बनवायचा साचा आपल्याला इकडे बघायला मिळतोय. दादा हा कितीला आहे? 20 रुपये. हे बघा, 20 रुपयाला हा करंजीचा साचा आहे. आणि त्यामध्ये हे पण पॅटर्न आहेत वेगवेगळे 20 रुपयाच्या रेटमध्ये. बघा, फक्त 20 रुपये. आणि दादा हे मोदकचा 30 रुपये. हे बघा, हे मोदक बनवायचं आहे ना फक्त 30 रुपीजला आहे. वेगवेगळे आकार आहेत त्यामध्ये 30 रुपीजच्या रेंजमध्ये. हे बघा, हे असं करंजी कापायचं पण आहे, शंकरपाळी बनवायचं आहे, फक्त 20 रुपीजला इकडे अवेलेबल आहे. त्यानंतर आहे ना लहान मुलांची खेळणी पण इकडे खूप सारी आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा, हे स्पायडरमॅन, हल्क वगैरे. दादा हे कितने काय? 120 रुपये. बघा, 120 रुपयाला आहे. त्यानंतर ही रिमोटवाली कार पण आहे, ही पण आहे ना फक्त 300 रुपीजला आहे. बघा, रिमोटमध्ये कार आहे 300ला. आणि ह्याच्यामध्ये आहे ना हे प्लास्टिकमध्ये तुम्ही बघतायत ना, यातलं कोणतं पण घ्याल ना तर हे फक्त आपल्याला आहे ना 150 रुपीजला बघायला मिळणार आहे. बघा, हा असा गन सेट आहे 150 रुपीजला. हा तुम्ही डॉक्टर सेट आहे. त्यानंतर हे एक तुम्ही बघू शकता असा मेकअपचा सेट आहे 150 रुपीजला. आणि हे बघा, याच्यामध्ये हे प्लास्टिकमध्ये आपण जेवढे पण बघतोय ना सगळे 150 रुपीजला इकडे बघायला मिळतोय.
ये 250 का है।
250 रुपये का?
ये फोल्ड भी होता है सर, वॉशेबल है।
अच्छा, हे बघा, पूर्ण याची हाईट वाढते, खूप मस्त.
ये वॉशेबल है, इसको दो पीस।
पुरा वॉशेबल आहे ना वो? हे बघा, पूर्ण वॉशेबल आहे. 200.
इतना आएगा सर, देखो ऐसा है।
अच्छा, ऐसा पॅकिंग रहता है क्या? हे बघा, अशी पॅकिंग येते, खूप मस्त. आणि याची किती साईज वाढते तुम्ही बघितलं, खूप मोठा होतो. कितना बोले दादा प्राइस?
250 रुपीज. हे बघा, 250 रुपीजला दादांकडे आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर आहे ना, इथे तुम्ही हा स्टेशनरीचा स्टॉल बघतात ना, इथे याच्यामधलं तुम्ही कोणता पण आयटम घ्याल ना, फक्त 100 रुपीजला आहे. हे बघा, असे स्केच पेन्स वगैरे आहेत, त्यानंतर हे पेन्सिल्स आहेत, या अशा टॉप स्पीडच्या कार वगैरे तुम्ही बघू शकताय. बघा, खूप मस्त मस्त याच्यामध्ये ते बघा, युनिकॉर्नची डायरी आहे, एकदम हेवी क्वालिटीमध्ये, फक्त 100 रुपीजला. त्या लॉक पण आहे त्यासोबत. त्यानंतर हे छोट्या छोट्या बॉटल्स ठेवायला आपलं शॅम्पू वगैरे, ट्रॅव्हल पाऊच आहे, पण फक्त 100 रुपीजला आपल्याला इकडे बघायला मिळते. आणि खूप युजफुल वस्तू आहेत इकडे आपल्याला घरामध्ये यूज होणार आहेत नाही. बघा, असे ब्रश वगैरे आहेत, त्यानंतर मग वगैरे आहेत, फक्त 100 रुपीजला. यामधलं कोणतं पण घ्याल ना, फक्त 100 रुपीजला इकडे बघायला मिळते. त्यानंतर हे पण तुम्ही बघतायत ना, हे प्लास्टिकच्या क्वालिटीचे आहेत ना, आपल्याला हे छोटे छोटे टेबल वगैरे आहेत इकडे. हे बघा, हे प्लास्टिकचे असे हे आहेत ना. हे बघा, याच्यामधलं तुम्ही काही पण घ्याल ना, 100 रुपीजला चार आहेत. हे बघा, हे डब्बे पण आहेत ना, 100ला चार. मग वगैरे घ्या, याच्यामधली कोणती पण वस्तू घ्या, 100 रुपीजला चार पीस. त्यानंतर ना इथे हा बॅगचा पण तुम्ही स्टॉल बघतायत ना, याच्यामधली आहे ना कोणती पण बॅग घ्याल ना, फक्त 500 रुपीजला आहे. हे बघा, खूप मोठ्या मोठ्या साईज मध्ये पण आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा, 500 रुपीज. यामधली कोणती पण घ्याल ना, खूप मस्त मस्त बॅग आहे. ते बघा, 500 रुपीजच्या रेंजमध्ये एकदम कलरफुल आहेत. ऑफिस वेअरसाठी पण तुम्ही बघू शकता. इथे मागे पण या लावलेल्या आहेत ना, यातली पण कोणती पण घ्याल, फक्त 500 रुपीज. त्यानंतर आहे ना, तुम्ही हे घरात ठेवण्यासाठी आहेत ना, हे शोपीस मध्ये तुम्ही बघू शकता. हे बघा, राधाकृष्णाची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे, महाराजांची पण मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळते. खूप मस्त मस्त सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. 550 का जोडी. हे बघा, हे दोन हत्ती घ्याल ना तर 550 रुपयाला जोडी आहे. और ये राधाकृष्ण का 450 रुपये. बघा, राधाकृष्णाची किती सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता, फक्त 450 रुपीजला. और ये वाला दीदी? हे बघा, महाराजांची घ्याल तर ही 1200 रुपयाला. अशी खूप सारी व्हरायटी आहे ना आपल्याला इकडे बघायला मिळते. खूप मस्त मस्त मूर्ती आहेत. हे बघा, ही लहान कृष्णाची पण बघू शकता. त्यानंतर ही गणपती बाप्पाची पण आहे ब्ल्यू कलर मध्ये, ही पण आहे ना 800 रुपीजच्या रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळते. हे बघा, याच्यामध्ये माचीस टाकायची अशी उलटी. हे बघा, अशी माचीस फक्त लावायची आणि फटाका लगेच वाजतो. और दादा, कितने का है ये गन?
180 का।
180 रुपीज. हा.
एक चाहिए, दो चाहिए, कम कर दो.
अच्छा, हे बघा, 180 रुपीजला आपल्याला इकडे बघायला मिळते. खूप मस्त गन आहे. एकदम स्वस्त मध्ये आपल्याला इकडे खूप साऱ्या वस्तू बघायला मिळतात. त्यानंतर इकडे तुम्ही बघतात ना, हे सगळ्यात ना लाकडाच्या वस्तू आहेत. हे बघा, हा लाकडाचा खलबत्ता आहे, खूप मस्त आहे हा पण. दादा, ये कितने वाला है?
120 रुपया. हे बघा, या साईज मध्ये तुम्ही घ्याल ना तर 120 रुपयाला इकडे आहे. सो का? हे बघा, हे लाकडाचं लाटणं घ्याल ना तुम्ही तर 100 रुपीजला आहे. हे बघा, याच्यातलं कोणतं पण घ्या 100 रुपीजला. खूप मस्त क्वालिटीचे कलरफुल आपल्याला इथे लाटणं बघायला मिळतात, खूप मस्त. आणि आहेत ना असे लाकडामध्ये आहेत ना, हे खूप की होल्डर पण बघायला मिळतात. हे बघा, जय हनुमानचं पण आहे. ये दादा किती? 120 रुपये आहे. बघा, जय हनुमान 120 रुपये. त्यानंतर हे 100 रुपीज. असं खूप सारे आहेत ना लाकडामध्ये की होल्डर. त्यानंतर हे खुळखुळा बघू शकता आणि हे असे ग्रंथ वगैरे ठेवण्यासाठी आहेत ना, हे पण खूप मस्त मस्त आपल्याला इकडे एकदम रिजनेबल रेटमध्ये बघायला मिळतात या दादाच्या स्टॉलवर. हे बघा, ट्रॅव्हल बॅग बघतायत ना तुम्ही, या मोठ्या साईज मध्ये बघा, साईज बघा केवढी मोठी आहे. ह्याच्यामधले तुम्ही कोणती पण घ्याल फक्त 200 रुपीजला आहे. बघा किती मोठ्या साईजची बॅग आहे ही, बघू शकता तुम्ही, 200 रुपीजला फक्त. हे बघा, इथे स्मोक बिस्किट पण तुम्ही बघतायत, नायट्रोजन बिस्किट असतात यामध्ये, खूप वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये पण इकडे बघायला मिळतात. कितने का दादा ये? 50 रुपयाला एक ग्लास आहे हा स्मोक बिस्किटचा. त्यानंतर आहे ना इथे तुम्ही बॉटल्स पण बघू शकता वेगवेगळ्या क्वालिटी. दादा ये बॉटल्स कितने के आहे? अच्छा, हे बघा, हे 60 रुपीजला आहे आणि हे 100 रुपीजला आहे. बघा, ही साईज बघतात ना तुम्ही, ही 100 रुपीजला इकडे बघायला मिळते. आणि जर तुम्ही ह्या बॉटल घ्याल ना तर ह्या बघा, ह्या 120 रुपयाला आहेत. आणि त्यामध्ये और ये बडा साईज है दादा, ये कितने का है भाई? 200 रुपये का. दिखा ना जरा वो एक. हे बघा, 200 रुपीजला ही बॉटल बघायला मिळते. हॉट वॉटर आणि कोल्ड वॉटरची बॉटल आहे ही, चांगल्या क्वालिटीची आहे, 200 रुपीजला. त्यानंतर ही वाली आईस्क्रीम तर सगळ्यांनी त्यांना लहानपणी खाल्लेलीच असेल. हे बघा, ही पूर्ण फ्रूटमध्ये बनवली जाते. दादा कितने का आहे? 20 रुपये का आहे. बघा, फक्त 20 रुपयाला आपल्याला इकडे मिळणार आहे. त्याच्यामध्ये आहेत ना 4-5 फ्लेवर येतात. हे बघा, आपल्याला पूर्ण मिक्स मिळते. हे बघा, स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे, त्यानंतर पिस्ता आहे, असे वेगवेगळे फ्लेवर आपल्याला याच्यामध्ये मिक्स आईस्क्रीम फक्त 20 रुपयाला इकडे मिळते. त्यानंतर आहे ना हे लटकन, लटकन आहे की तोरण आहे दादा?
लटकन आहे, लटकन.
लटकन आहेत ना.
लटकन आहे, तोरण पण आहे.
हे बघा, हे लटकन आहेत आणि असे तोरण पण आहे. तोरण कितीला आहे?
हे 150, 200, 2
150-200 ला आहे ना. खूप मस्त मस्त एकदम रिझनेबल रेट मध्ये आपल्याकडे. आणि हे लटकन दादा?
100ला 2.
अच्छा, हे बघा, 100 रुपीजला 2 पीस. आणि आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही हे वाला लटकन बघतात ना, हे लाईट आहे याच्यामध्ये. आणि याच्यात ही लाईट आहे ना, आपण अशी दिवाळीसाठी खूप बेस्ट आयटम आपल्याला बघायला मिळतो. 100 रुपीजला 2. आजकाल या ज्या आतमध्ये लाईट लावलेल्या आहेत ना, त्या पण एक एक आपल्याला 50 रुपीजला बघायला मिळतात. आणि इथे आपल्याला 100 रुपीजला पूर्ण हे लटकन बघायला मिळतंय. खूप मस्त व्हरायटी आहे, इकडे नक्कीच भेट द्या. हे बघा, या बँगल्स बघतायत ना तुम्ही, याच्यामधली तुम्ही कोणती पण घ्याल फक्त 200 रुपीज.
हे बघा, हे पण तुम्ही हा सेट घ्याल ना पूर्ण 200 रुपीज. यामधला कोणता पण घ्या. हे बघा, असे डायमंड मध्ये पण आहे 200 रुपीजला. खूप सारी व्हरायटी आहे ही जी बघतायत ना, कोणती पण घ्या फक्त 200 रुपीज. हे बघा, इथे ना हे मिठाईचे पण दुकान आपल्याला बघायला मिळते. दादा, हे हलवा कैसा आहे?
100 रुपये पाव, 100 रुपये पाव.
100 रुपये पाव. हे बघा अच्छा, हे बघा, तुम्ही हा ड्रायफ्रूट हलवा बघतायत ना, यातला कोणता पण 100 रुपयाला पाव किलो आणि मस्त एकदम तुम्ही ड्रायफ्रूट बघू शकता त्याच्यावरती.
हलवा, ड्राई फ्रूट हलवा.
अशी खूप सारी मिठाई आहे इकडे. हे बघा, हे आंबावडी वगैरे खूप सारी मिठाई पण आपल्याला इकडे बघायला मिळते. त्यानंतर ना इथे तुम्ही हे रांगोळीचे छापे पण बघू शकता. दादा, हे कितीला आहेत? 10 रुपयाला. हे बघा, 10 रुपयाला फक्त. कुठली पण डिझाईन घ्या. बघा, लक्ष्मीची पावलं आहेत 10 रुपयाला आहे. बघा पंटी. हे बघा, हे पण आहेत ना डोर पट्टी वगैरे साठी आहे. हे 60 रुपयाला एक आहे आणि 100 रुपीजला दोन आहेत. ह्याच्यातलं कोणती पण तुम्ही डिझाईन घ्याल ना. हे बघा, फक्त अशी नॉर्मल ठेवून काढायची आहे. खूप मस्त. 60 रुपीजला एक. आणि हे बघा, एवढ्या सगळ्या डिझाईन आहे त्यामध्ये. हे बघा, ही पण एक वेगळी डिझाईन आहे स्वस्तिकची. 60 रुपीजला एक आहे, 100 रुपीजला दोन. हे बघा, इकडे ना हे टी शर्टचा सेल लागला. इकडे ना या दुकानात तुम्ही कोणतं पण टी शर्ट, त्यानंतर या शॉर्ट्स वगैरे घ्याल ना, फक्त 50 रुपीज, ओनली 50 रुपीज. आणि हे इकडे देवी बसलेली आहे ना, त्याच्या पुढच्या रोडला म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या रोडला तुम्ही याल ना, तर इकडे असे लहान मुलांचे आपल्याला पाळणे वगैरे, इथे ट्रेन वगैरे आहे, असं सगळं बघायला मिळतं. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघतायत ना, हेच ना असे प्लास्टिकचे आपल्याला ट्रे वगैरे बघायला मिळतात, पण पूर्णपणे सिल्वरचा लुक आहे त्याला. हे बघा, ही लाईन तुम्ही बघतायत ना, ही 120 रुपयाला आहे. हे बघा, हे पण आहेत ना असे मस्त ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवण्यासाठी, दिवाळीमध्ये आहेत ना फ्रूट्स वगैरे ठेवण्यासाठी खूप मस्त आहेत. आणि हे जे तुम्ही छोट्या साईज मध्ये बघतायत ना, हे फक्त 60 रुपीजला आहे. हे बघा, हे सगळे छोटे आहेत ना, 60 रुपीज प्राइस आहे. खूप मस्त प्रोडक्ट आहे. हे बघा, त्यामध्ये तुम्हाला आहे ना हे कुंकूचं करंडा पण मिळतो. त्यानंतर हे बडीशोप वगैरे ठेवण्यासाठी आहे, हे असं ड्रायफ्रुट्स ठेवण्यासाठी आहे, फक्त 60 रुपीजला. और अंकल, वो बडा वाला कितने का है? हे बघा, हे मोठी तुम्ही प्लेट घ्याल ना तर ही 250 रुपीजला आहे. त्यानंतर आहे ना इथे तुम्ही बघतायत ना, ही स्टीलची भांडी आहेत. हे बघा, ह्याच्यामधले आहेत ना तुम्ही हे कोणते पण हे डबे पण आहेत यात, आणि हे असे वाट्या वगैरे आहेत, ग्लास आहेत छोटे. ह्याच्यामधले तुम्ही कोणते पण 4 आयटम घ्याल तर फक्त 100 रुपीजला. हे बघा, ही पक्कड वगैरे पण आहे. त्यानंतर आहे ना तुम्ही हे जे मोठे ग्लास बघतायत ना, हे तुम्ही घ्याल ना, हा 200 रुपयाला 2 आहेत आणि हे पण चांगल्या क्वालिटीचे आहेत एकदम. हे बघा, 200ला 2 ग्लास. त्यानंतर तुम्ही हे दुपट्टे बघतायत ना, हे ना आता सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये चालू आहे ते दुपट्टे, बघू शकता तुम्ही. दीदी कितने का है ये?
हे बघा, 500 रुपीजला दुपट्टा आणि त्यामध्ये आहेत ना एवढे सगळे कलर व्हरायटी आहेत. खूप ट्रेंडिंगला आता सध्या ना नवरात्रीला कलरफुल आहे. फक्त 500 रुपीजच्या रेंजमध्ये आहे ना ह्या ताईंकडे आपल्याला इकडे बघायला मिळतं. हे बघा, ही डबल बेडशीट आहे ना, 200ला दोन आहे. ही बघा, एवढी मोठी साईज आहे, पूर्ण डबल बेडची आहे.
मोठी साईज.
आणि इकडे आहेत ना खूप सारे कलर व्हरायटी पण आहेत.
पैक करो, पैक करो.
200 रुपयाला जोडी. हे बघा, एवढे सगळे कलर व्हरायटी आहे त्यांच्याकडे. डबल बेडशीट 200 रुपयाला दोन. त्यानंतर आहेत ना हे तुम्ही गालीचे बघताय, हे बघा, एवढी सगळी व्हरायटी आहे. ये बडा साईज आहे की छोटा है? हे बघा, ये कितने का है छोटा वाला? 400. हे बघा, ही छोटी साईज घ्याल ना तुम्ही तर ही 400ला आहे आणि जर त्यामध्ये मोठी साईज घ्याल तर 600 रुपीजला. 6 बाय 4 का 400 रुपया. और बड़ा वाला साईज क्या है?
9 बाई 5.5.
9 बाय 5.5 का 600 रुपया आहे. बघा, खूप सारी व्हरायटी आहे इकडे. हे बघा, हे सॉफ्ट टॉईज मध्ये ना किती सारी व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. कितने का आहे? 100 का एक, कोणसा भी ना? हे बघा, 100 रुपयाला एक आहे. यामधलं कोणतं पण घ्याल ना, हे बघा, असं डॉग वगैरे, एलिफंट पण तुम्ही बघू शकता. हा बघा, 100 रुपयाला. कासव आहे. हे बघा, कोणता पण घ्या याच्यामधनं आहे ना 100 रुपयाला एक आहे. त्यानंतर आहे ना इथे तुम्ही शॉर्ट टॉप बघू शकता. खूप मस्त मस्त यांच्याकडे आहेत ना शॉर्ट टॉप आपल्याला बघायला मिळत आहेत. 300 रुपीजला एक आहे आणि जर तुम्ही दोन घ्याल ना, याची जोडी घ्याल ना, तर फक्त 500 रुपीजला आपल्याला दोन पीस बघायला मिळतात. आणि तुम्ही कलर व्हरायटी बघू शकता, खूप साऱ्या साईजेस पण इकडे अवेलेबल आहेत आणि मस्त आहे डेली वेअरसाठी कॉटनमध्ये. त्यानंतर हे असे चिकनमध्ये फक्त 500 रुपीजला दोन पीस. त्यानंतर इकडे आहे ना तुम्ही बघतायत ना, हे मोत्यांचे आहेत ना आपल्याला बँगल्स वगैरे बघायला मिळत आहेत आणि हे आहेत ना 50 रुपीजला दोन आहेत आणि 100 रुपयाला चार आहेत. हे बघा, हे सगळे यांच्याकडे आहेत ना हे मोत्यांचे प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि तसंच आहे ना तुम्ही हे चोकर वगैरे बघतायत ना, हे बघा, चोकरमध्ये पण आहे ना मोत्यांची खूप सारी व्हरायटी आहे फक्त 50 रुपीजला. आणि हे जे तुम्ही बघतायत ना हे सगळे नेकलेसेस आहेत ना, यातलं कोणतं पण घ्या, फक्त 50 रुपीजला आहे. आणि ही जी लाईन तुम्ही बघतात ना ही 100 रुपीजला आहे. हे बघा, ही लाईन 100 रुपीजला. आणि हे जे इयरिंग्स आहेत, हे बघा, असे मोत्यांमध्ये ना इयरिंग्स आहेत, फक्त 50 रुपीजला आहेत हे. यामधले इयरिंग्स घ्याल तर फक्त 50 रुपीज. त्यानंतर इकडे ना तुम्ही मेन्सच्या शर्टचा स्टॉल बघताय. इकडे आहेत ना तुम्ही शर्ट बघा, एकदम भारी क्वालिटीमध्ये आहेत ना, रेग्युलर वेअर, ऑफिस वेअरसाठी आहेत ना, खूप मस्त मस्त शर्ट आहेत ना इकडे आपल्याला बघायला मिळतात. आणि दादा, प्राइस काय बोलला?
Only 300 rupees.
300 rupees. हे बघा, कुठला पण ह्याच्यामधला घ्याल ना फक्त 300 रुपये. आणि एकदम क्वालिटी पण एकदम भारी क्वालिटी आहे ना.
नवीन नवीन पॅटर्न आहे.
अच्छा, हे बघा, नवीन नवीन पॅटर्न दिवाळीसाठी आहे ना, शॉपिंगसाठी तुम्हाला मस्त ऑप्शन इकडे बघायला मिळतंय.
हे स्टोरचं पॅटर्न.
बघा, 300 रुपीज मध्ये. आणि साईज पण सगळ्या आहेत ना आता?
M, L, XL,
हे बघा, स्मॉल पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत आणि खूप मस्त मस्त प्रिंट आहे.
MRP बघा, MRP 500, 600 आहे, 500 आहे.
अच्छा, बरोबर आहे. बघा, 500ची MRP इथे. आता देवीसाठी तुम्ही ऑफर ठेवली आहे ना, नवरात्रीसाठी ऑफर इकडे फक्त आपल्याला 300 रुपयाला कोणता पण शर्ट घ्या.
पण माल घ्या, 300 रुपये.
हे बघा, खूप मस्त मस्त शर्ट आहेत, प्लेन मध्ये आहेत, त्यानंतर कलरफुल आहेत, असे चेक्स मध्ये आहेत. खूप सारी व्हरायटी आहे बघा. प्लेन व्हाईट मध्ये पण आहे, व्हाईट मध्ये खूप मस्त, 300 रुपयाला फक्त. नंतर ना इथे तुम्ही हा साडीचा सेल बघताय. ते बघा, यांच्याकडे किती मस्त मस्त साड्या आहेत. यामधली कोणती पण घ्याल ना, फक्त 500 रुपीज आहे. दादा, वो वाला दिखा ना एक जरा.
चलो, ऑर्गेंजा कॉटन भी है.
ये ऑर्गेन्झा में है ना?
और
हे बघा, ऑर्गेन्झा कॉटन मध्ये फक्त 500 रुपीज रेंज आहे याची.
1500, 1500 रुपये.
हा, ये 1000, 1500, 2000 में बिकता है ना? हे बघा, खूप मस्त मस्त कलेक्शन आहे, फक्त आपल्याला इकडे 500 रुपीजला.
साड़ी सेल 500.
हे बघा, ही पण तुम्ही बघू शकता, फक्त 500 रुपीजला. याच्यामधले खूप सारे आहेत ना मस्त मस्त कलर आहे. हा बघा, हा पण एक कलर सही आहे. कुठला पण कलर घ्या, फक्त 500 रुपीजला.